तारीख सत्तावीस ऑक्टोबर, ठिकाण मुंबई भाजप कार्यालय. भाजपला आता कुबड्यांची गरज नाही हे अमित शहांचं विधान. तारीख सत्तावीस नोव्हेंबर. मला दोन तारखेपर्यंत युती टिकवायची हे हे रवींद्र चव्हाण यांचं विधान. फडणवीस यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना कायम राहील असं सुनील तटकरे यांचं मे महिन्यातील विधान आणि त्यानंतर त्यांचं विधानांचा संदर्भ घेत रवींद्र चव्हाणांचे विधान की दोन नोव्हेंबरला दोन नंबरला किंमत नसते. महायुती अंतर्गत वाद उफाळून आल्यावर एकमेकांवर चिखल जेव्हा उडू लागला तेव्हा मीडियात बातमी आल्या की आता महायुती फुटते, शिंदे भाजपाला नकोसे झालेत, प्लॅन आखले गेलेत, गेम टाकला गेला. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत भाजपा शिवसेना एकमेकांविरुद्ध लढणार या चर्चा आणि राजकारणांमधून पुन्हा घेतलेला यू टर्न सांगतो की इथं काय घडेल. आता काही अलबेल नाही. निवडणूक संपली आणि रवींद्र चव्हाणांनी यू टर्न घेत सांगितलं की निवडणुका झाल्यावर सगळं विसरावं, पण निवडणुका जाहीर झाल्यापासून तोऱ्यात राहणारे, जहाल आक्रमक भूमिका मांडणारे रवींद्र चव्हाण अचानक शांत कसे? शिंदे यांनी नेमका कोणता गेम केलाय की शहांनी कोणता तरी गेम होणार आहे यासाठी सगळ्यांना शांत बसण्यासाठीची वॉर्निंग दिली. या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी हा सगळा ट्विस्ट नेमका काय ते समजून घेणं गरजेचं बनतं. भाजप हा राष्ट्रीय पक्ष आहे, त्यामुळे राज्याचे स्थानिक राजकीय प्रश्नांसाठी दिल्लीचं राजकारण राज्यात चालवू शकत नाही. उदाहरणार्थ उत्तरेतील राज्यात हिंदी भाषा बोलली जाते, त्यामुळे तिच्याबद्दल काही गौरवोद्गार काढले तर दक्षिणेतील राज्यात धुसफूस होते. दक्षिणेतील राज्यातील प्रश्न उचलून धरला तर त्याचा परिणाम उत्तरेला भोगावा लागतो. याचमुळे प्रत्येक राज्यात स्थानिक प्रादेशिक पक्षांसोबत सूत जुळवून त्यांच्या मनात आपला वाटा निर्माण करणं आवश्यक आहे. भाजपनं शिवसेनेसोबत तर काँग्रेसनं राष्ट्रवादीसोबत मिली भ भगत केली. दोन हजार एकोणीसला शिवसेना आणि भाजप वेगळे झाले, त्यानंतर एकमेकांवरती चिखल उडवले, पण भाजपा एकटा सत्तेत येऊ शकला नाही. त्याची गरज पूर्ण करायला शिवसेनेच्या कुबड्यांची गरज पडली. इथे शिवसेनेचं वजन लक्षात येतं. आठवा शिवसेना फुटीनंतर सर्व आमदार मंत्री सांगत होते की uddhav thackeray वेळ देत नव्हते, ajit pawar निधी देत नव्हते, काँग्रेससोबत घुसमट होऊ लागल्यानं आम्ही बाहेर पडलो. पण शिवसेना फुटीचा फटका बसला तो भाजपला आणि फडणवीसांना. उद्धव ठाकरेंनी गद्दार म्हणून शिंदेना बाजूला फेकून आता तू राहशील नाहीतर मी राहील एवढा टोकाचा विरोध दाखवला. याचं कारण होतं शिवसेनेचा फिक्स वोटिंग बँकला भाजपनं लावलेला हात. केवळ हिंदुत्वाच्या जीवावर नाही तर शिवसेना या नावावरून भावनिक मतदान देखील तेवढंच असल्याचं भाजपच्या लक्षात आलं. याचमुळे विधानसभेला शिवसेनेला पुढे करत भाजपनं एक्क्याऐंशी जागा दिल्या तर राष्ट्रवादीला एकोणसाठ जागी उभं केलं. निकाल मात्र अपेक्षापेक्षा वेगळे आले आणि शिवसेनेने आपली ताकद दाखवत एक्क्याऐंशी पैकी सत्तावन्न जागा निवडून आणल्या, तर बऱ्याच ठिकाणी आपल्या बंडखोरांना भाजप विरुद्ध अप अपक्ष उभे करून भाजपला फटकाही बसवला. याच मतदानासाठी विधानसभेनंतर शिवसेनेला उपमुख्यमंत्री पद देऊन भाजपनं आपल्या अंडर घेण्याचा प्रयत्न केला. खरा मात्र तो भाजपच्या अंगलट आल्याचं दिसून आलं, कारण उपमुख्यमंत्री पदाची शपथ झाल्यानंतर eknath shinde यांच्या आणि sharad pawar यांच्या भेटी वाढल्या. तेव्हा नाराज शिंदे यांची समजूत घालायला गणपती दर्शनाचे निमित्त करून amit shah यांना मुंबईत यावं लागलं. यावरून शिंदे यांची अंतर्गत व वर्चस्वादाच्या लढाईत आघाडी असल्याचं दिसून आलं. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर सर्वच पक्ष मुंबई महापालिकेसाठी धडपड करतात. आतापर्यंत मुंबई महापालिकेवरती शिवसेनेचं अस्तित्व होतं. शिवसेना विभक्त झाल्यापासून शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात हे पहिलंच इलेक्शन होत आहे. त्यामुळे मुंबईकर कोणत्या शिवसेनेला पसंती देतील हा प्रश्न अजूनही अंधारात आहे. त्यामुळे भाजपनं मुंबई महापालिका एकत्र तर काही ठिकाणी स्वतंत्र लढत असल्याचं जाहीर केलं, कारण विरोधात असलेल्या महाविकास आघाडीकडे raj thackeray आणि uddhav thackeray असल्याने मराठी मतांचे एकत्रीकरण होईल, उर्वरित मुस्लिम आणि दलित मतांवर काँग्रेस वर्चस्व दाखवेल, हेच टाळण्यासाठी भाजपला गरजेचे पडतात ते eknath shinde. कारण भाजप हिंदी भाषिक आणि दलित मते घेऊ शकते, तर शिवसेनेच्या नावाखाली मुस्लिम आणि मराठी मतं जे आहेत त्याच्या नावाखाली ठाकरेंसोबत होणारे ध्रुवीकरण थांबवता येऊ शकतं. म्हणूनच शिंदेशिवाय मुंबई शेप नाही हे भाजपच्या लक्षात आलंय. आखलेले गणित शिंदे दुरावलेले आहेत, तर गणित कोसळू शकतात हे सगळं निश्चित आहे. शिवसेना फुटून कल्याण डोंबिवली महापालिकेत शिंदे यांना रवींद्र चव्हाण यांनी थेट आव्हान दिलं होतं. यामुळे उलट बीजेपीच्या वोट शेअर डायरेक्टर शिवसेनेकडे शिफ्ट झाला. नेते फक्त पक्षात गेले, कार्यकर्ते मात्र शिंदे सेनेत राहिल्यानं भाजपला तेथील मतदार आपल्याकडे येईल याबाबत शंका होती. मात्र याचा याच संधीचा फायदा उचलत कल्याण डोंबिवली महापालिकेत शिंदे यांनी स्वबळावर लढण्याची तयारी केल्याच्या चर्चा ऐकायला आल्या. शिंदे यांच्याशिवाय आपलं अस्तित्व भाजपनं शोधण्याचा प्रयत्न केला. भाजपा मोठा पक्ष आहे, पण शिवसेनेची फिक्स वोट बँक शिंदेशिवाय पूर्ण राहते. म्हणजे आधीच निम्मे ठाकरेंकडे निम्मे शिंदेकडे डिवाइड आहे आणि त्यात भाजपने जर काही दुटप्पी खेळ करण्याचा प्रयत्न केला तर शिंदेकडे असलेले वोट बँक सुद्धा जाते. तेव्हा शिंदे सेनेतून आणलेले नगरसेवक स्थानिक गणित पाहून घरी वापसी करतील याचा भरोसा नसल्यानं ठाणे आणि कल्याणसोबतच डोंबिवली महापालिकेबाबत भाजपमध्ये गोंधळ सुरू आहे. मी एकटाही लढू शकतो हा संदेश देऊन एक शिंदेनी निगोशिएट करण्याचा पॉवर दुप्पट केली. यामुळे भाजप शिंदेशिवाय पराभवाच्या छायेत जाईल हे निश्चित आहे. त्यानंतरच महत्त्वाचं कारण म्हणजे मुंबई बीजेपीमध्ये वाढलेली अंतर्गत नाराजी. शिंदेना जास्त जागा देण्यावरून मुंबई बीजेपीमध्येच असंतोष वाढल्याच्या बातम्या आहेत. तेव्हा बी जे पीच्या इंटरनल प्रेशर डायनॅमिक्सला समजून घेतलं, पन्नास जागांसाठी सत्तर दावेदार असले तर शिवसेनेकडून किंवा अपक्ष यांना त्यांना उभं करता येते. म्हणजे पडला तर अपक्ष किंवा शिवसेनेचा आणि निवडून आला तर महायुतीचा, असं परस्वेशन तिथे बिल्ड केले. नगर परिषद नगरपालिका झाल्यानंतर पंचायत समिती आणि जिल्हा परिषद जाहीर होतात. भाजपनं महाराष्ट्राच्या तळागाळा शिवसेनेचा हात धरून प्रवेश केला होता. त्यामुळे शिंदेची ताकद फक्त मतांमध्ये नाही तर त्यांच्या मागे असणाऱ्या चाळीस प्लस आमदारांच्या गटात शिवसेनेच्या मंत्र्यांची उडवलेली खिल्ली स्थानिक स्वराज्य संस्थेत भाजपच्या उमेदवारांना भोवेल. यातून लोकसभा निकालांसारखाच uddhav thackeray गटाचा परफॉर्मन्स अनएक्सपेक्टली मोठा होईल. त्यामुळे बीजेपी आता खूप हट्ट करण्याच्या पावित्र्यात नसल्यानं एकंदरीत जे आहेत ते मॅसेज दिले गेले. म्हणूनच भाजप शिंदे समोर दात धरून आप आपली मवाळ भूमिका मांडत आहे. हीच समीक्षा कारण माणसाचं करून आपल्याला समजते. या विषयावरती तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिंदे काल ठरवतील, आज ठरवतील, उद्या ठरवतील की नाही माहिती. शिंदेना चारही बाजूने घेरण्याचा पुरेपूर प्रयत्न होतोय. मात्र शिंदे नाही तर भाजपाला ठाकरेंना थोपवणं सुद्धा शक्य नाही. ठाकरेंनी ठाकरेंची ताकद कमी आहे का तर मुळीच नाही. पण ठाकरे ज्या आमदारांच्या जीवावरती ताकद निर्माण करून उभे होते ते आमदार आज शिंदेकडे. त्यामुळे शिंदेच्या आमदारांची ग्राउंडवरती असलेली ताकद लक्षात घेता भाजपला शिंदेसोबत जुळवून घेणं क्रमप्राप्त आहे. नाहीतर शिंदेना हाताशी धरलं गेलं, नाहीतर दोन्ही ठाकरे कधीच भाजपला ओव्हरटेक करून निघून जातील. किमान मुंबईत या सगळ्या मुद्द्यांकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.